उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी देखील या उपोषणस्थळी भेट देऊन आपला प्रश्न शासन स्तरावर लवकरात लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले.
स्वतंत्र विभाग उमेदचा स्वतंत्र विभाग उमेद आस्थापनेला स्वतंत्र आणि कायम करा.
उमेद अभियानामध्ये राज्यभरात सुमारे 84 लक्ष कुटुंब समाविष्ट असून जालना जिल्ह्यात सुमारे 1.80 लक्ष कुटुंबे समाविष्ट आहेत. अभियानाच्या माध्यमातून राज्यभरात तब्बल 3000 अधिकारी आणि कर्मचारी मागील 10 वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागील 3 वर्षापासूनच्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी वेळोवेळी विनंती आणि आझाद मैदान मुंबई येथे आंदोलने करण्यात आली आहेत. दिनांक 10 ते 12 जुलै 2024 दरम्यान आझाद मैदान मुंबई येथे अधिवेशन कालावधीत झालेल्या आंदोलनामध्ये मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु तब्बल 2.5 महिने होऊन देखील मागण्या मान्य न झाल्यामुळे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या सर्व महिला कार्यरत केडर, कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांनी 25 सप्टेंबरपासून गावस्तर ते राज्यस्तरावर पुन्हा आंदोलन सुरू करत असल्याचा इशारा दिला आहे. त्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांना निवेदनं दिली आहेत. याचाच एक भाग म्हणून जालना जिल्ह्यातील उमेद अभियानातील सर्व केडर, ICRP सर्व अधिकारी आणि कर्मचारी शासन दरबारी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय जालना समोर एक दिवसीय उपोषण करत आहेत. तसेच 2 ऑक्टोबर पासून लोकशाही पद्धतीने गाव, प्रभाग, तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रभात फेरी, जनजागृती मेळावे, जागर दिंडी, राज्यस्तरीय महाअधिवेशन उपक्रम राबवण्यात येणार असून संघटनेच्या राज्यस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी कर्मचारी कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष गणेश तिडके, उपाध्यक्ष निलेश पवार, सचिव जया तुरुकमाने, कोषाध्यक्ष गिरीश तसेच महिला कार्यकारिणीच्या जिल्हाध्यक्ष माया हुरुगे, उपाध्यक्ष अलका काथवटे, सचिव सुनीता चव्हाण, कोषाध्यक्ष सनीना फिटे, जिल्हा आणि तालुका कार्यकारिणी सर्व उमेद कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी देखील या उपोषणस्थळी भेट देऊन आपला प्रश्न शासन स्तरावर लवकरात लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले.
जेव्हा केव्हा हा परिपूर्ण प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर हा प्रस्ताव जाईल, मला खात्री आहे की राज्यातल्या कोणत्याच भगिनीला माननीय मुख्यमंत्र्यांनी आता नाराज केलेलं नाही. उलट पक्षी की मुख्यमंत्री 2.25 वर्षामध्ये जे काही मोठे मोठे निर्णय घेतले ते सर्व निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिलांसाठी घेतलेले आहेत, महिलांच्या कल्याणासाठी घेतलेले आहेत. मग तो 1500 रुपये महिना असेल, लेक लाडकी योजना असेल, 3 गॅसचे सिलेंडर असतील, लेक लाडकी योजना असेल, या लेक लाडक्या योजनेमधून मुलीच्या खात्यावर 1 लाख रुपये 1,000, 1,01,000 पडण्याचा असेल, एसटीचं महिलांचं अर्ध तिकीट असेल, महिलांना शिलाई मशीनसाठी 15,000 रुपये असतील, किंवा मुलींचं शिक्षण पदवीपर्यंत पूर्णतः मोफत असेल, हे अनेक असे निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिला वर्गाच्या कल्याणासाठी या ठिकाणी राबवले राज्यामध्ये. आणि त्यामधून निश्चितपणे उमेदचा विषय हा महिला वर्गाशी संलग्न असल्यामुळे निश्चितपणे विश्वास ठेवा, महिला वर्गाच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये निश्चितपणे एक वेगळी सहानुभूती ज्याला म्हणता येईल, या घटकाला आपण पुढे नेलं पाहिजे या उद्देशाने माननीय मुख्यमंत्री काम करतात. मी निश्चितपणे आजच आता मुख्यमंत्री महोदयाशी थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, मला तुम्ही येऊन भेटला सकाळी, पण तुमचा विषय माझा त्यांच्या कानावर टाकणं विसरून गेलो. परंतु आज जेव्हा दुपारनंतर कॅबिनेट झाल्यानंतर माझं बोलणं होईल त्यावेळेस निश्चितपणे उमेदच्या स्वतंत्र विभागाबद्दल निश्चितपणे मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलीन. मला माहिती आहे त्यांचं उत्तर काय असणार आहे की प्रस्ताव अजून आपल्याकडे परिपूर्ण आलेला नाही, जेव्हा प्रस्ताव येईल तेव्हा त्या प्रस्तावाला न्याय देण्याची भूमिका मुख्यमंत्री घेतील हा शब्द मी तुम्हाला देतो. कारण की मुख्यमंत्री या संदर्भामध्ये फार पुढाकाराने काम करणारे माणसं आहेत, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा. आजही आपण या ठिकाणी लाक्षणिक उपोषणावर असतात, मी जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आता तुमचा विषय त्यांना सांगेल की एवढ्या सर्व भगिनी बसल्यात, या संदर्भातला तातडीनं अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवा आणि तातडीनं प्रशासकीय पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्याशी आणि मी राजकीय पातळीवर मुख्यमंत्र्याशी आपण या ठिकाणी हितगुज करू किंवा बोलू.